ही गोष्ट साधारण दोन हजार एक दोन हजार दोनची. त्यावेळी atal bihari vajpayee पंतप्रधान होते. त्या नात्याने ते अनेक कार्यक्रमांमध्ये भाग घेत. एकदा काही विद्यार्थ्यांसोबत ते संवाद साधत होते. त्यावेळी एका विद्यार्थ्याने त्यांना प्रश्न विचारला, आपने शादी क्यों नहीं की? त्यावर vajpayee उत्तरले, किसी लड़की ने मुझे पसंद ही नहीं किया. त्यावेळी विद्यार्थ्यांमध्ये एकच हशा उसळला. ही विनोद बुद्धी आणि हजरजबाबीपणा हा vajpayee यांच्या स्वभावाचं एक अभिन्न अंग होतं. अशा या कलाकार राजकारण्याचे इंटरेस्टिंग किस्से जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Vajpayee हे मुळात कवी. हिंदी साहित्यात त्यांच्या कवितांचा स्वतंत्र असा वकूब आहे. हार नहीं मानूंगा मैं किंवा आओ एक दिया जलाए यासारख्या त्यांच्या कवितांनी अनेकांच्या हृदयात जागा केलेली. मात्र या कवीमध्ये एक मिश्किल आणि खट्याळ मूलही दडलं होतं. माझे कवी हृदय मला राजकीय समस्यांना, खास करून माझ्या विवेक बुद्धीला आव्हान देणाऱ्या समस्यांना तोंड देण्याची शक्ती देतं, असं स्वतः atalजींनी एकदा सांगितलं होतं. कवितेमुळेच आपण राजकारणात आल्याचं त्यांनी अनेकदा स्पष्ट केलं होतं. ही काव्यबुद्धी आणि हजरजबाबी वृत्ती अखंड त्यांच्या सोबत होती. म्हणूनच पंतप्रधान असताना जेव्हा त्यांच्या विरोधकांनी वाजपेयींचं आता वय झालंय अशी टीका केली, तेव्हा त्यांनी ना मैं टायर्ड हूं ना रिटायर्ड हूं अशा शब्दात सडेतोड उत्तर दिलं. indira gandhi पंतप्रधान असताना गुजरात निवडणुकीमधला एक किस्सा प्रसिद्ध आहे. एका सभेत बोलताना indira gandhi म्हणाल्या की त्या उत्तर प्रदेशच्या कन्या आणि गुजरातच्या सून आहेत, त्यामुळे लोकांनी मला मत द्यावं असं त्यांनी आवाहन केलं. त्यानंतर झालेल्या सभेत vajpayee यांनी हाच धागा पकडला आणि ते म्हणाले की श्रीमती indira gandhi या इटलीच्या सासूबाई सुद्धा आहेत, हे सांगायला मात्र त्या विसरल्या. अर्थात अशी बोचरी टीका केली तरी त्यांच्या मनात काही नसे. म्हणूनच एकोणीसशे सत्त्याण्णव साली परराष्ट्र मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर ते पहिल्यांदा indira gandhi यांच्या निवासस्थानी पोहोचले आणि आपण कोणाच्याही मागे ससेमिरा लावणार नाही अशी ग्वाही त्यांनी त्यांना दिली. आणखी एक असाच किस्सा आहे. एकदा अर्थमंत्री म्हणून डॉक्टर manmohan singh यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पावर विरोधी पक्षनेते म्हणून atalजींनी टीका केली, तेव्हा दुखावलेल्या डॉक्टर manmohan singh यांनी थेट राजीनामा देण्याची तयारी दर्शवली. मग पंतप्रधान असलेल्या पी व्ही नरसिंहराव यांनी स्वतः atalजींना दूरध्वनी करून ही माहिती काढली आणि manmohan सिंगांची समजूत काढायला लावली. आणि ही जवळीक, ही समजून घेण्याची आणि समजूत काढण्याची ही एकमेका सहाय्यकरू पद्धत फक्त राजकारण्यांपुरती मर्यादित नव्हती, त्याला उच्च नीचतेचा स्पर्शही नव्हता. जनता सरकारमध्ये atalजींनी परराष्ट्र खातं मोठ्या तडफेने सांभाळलं. मंत्रिपदावर त्यांची नियुक्ती झाली तेव्हा परराष्ट्र खात्यातील एका दाक्षिणात्य अधिकाऱ्याने तक्रार केली की त्याला आता हिंदी शिकावी लागणार. हे ऐकल्यानंतर वाजपेयींनी त्यांना सांगितलं, तुम्ही माझ्याशी इंग्रजीत बोला, मी तुमच्याशी हिंदीत बोलतो, अशा प्रकारे तुमची हिंदीही सुधारेल आणि माझी इंग्रजीही. आणि याच atalजींनी संयुक्त राष्ट्रसंघात पहिल्यांदा हिंदी भाषण करून भारतवासियांची वाहवा मिळवली.
ते परराष्ट्र मंत्री असतानाचा आणखी एक किस्सा. ते चीनला भेट देणार होते आणि त्यानिमित्त त्यांनी काही पत्रकारांना माहिती देण्यासाठी बोलावलं होतं. त्यावेळी ते नुकतेच मोठ्या आजारपणातून बरे झाले होते. त्यावेळी एकाने त्यांना विचारलं, कैसी तबीयत है आपकी? त्यावर atal ji तडक उत्तरले, चायनीज फूड खाने के लिए बढिया. दिवंगत कम्युनिस्ट नेते आणि लोकसभेचे माजी अध्यक्ष somnath chatterjee यांनी त्यांच्या आत्मचरित्रात vajpayee यांची आठवण दिली आहे. चॅटर्जी यांचा पासपोर्ट आणीबाणीच्या काळात जप्त करण्यात आला होता. तो आणीबाणी उठल्यानंतरही परत करण्यात आला नव्हता. त्यांनी ही गोष्ट परराष्ट्र मंत्री वाजपेयींना सांगितली आणि त्याच दिवशी संध्याकाळी परराष्ट्र मंत्रालयाच्या एका अधिकाऱ्याने चॅटर्जी यांचा नवा पासपोर्ट त्यांच्या घरी जाऊन त्यांना सोपवला. अशा कितीतरी आठवणी. अटलजींनी राजकारण केलं, मात्र आयुष्यभर आपल्या तत्वांशी प्रामाणिक राहून केलं. लवचिकता अंगी बाणवूनही चारित्र्य कसं जपावं याची शिकवणच जणू त्यांनी जगाला दिली. तब्बल चौदा पक्षांची युती करून पाच वर्ष सरकार चालवणं हे काही खायचं काम नाही, पण ते अटलजींनी करून दाखवलं. ते पहिल्यांदा खासदार झाले एकोणीसशे सत्तावन्न मध्ये, पण त्यानंतर दहा वर्षांपर्यंत त्यांचं स्वतःचं घर नव्हतं. ते एकोणीसशे सदुसष्ट सालापर्यंत पक्षाच्या कार्यालयात राहायचे. lal krushna advani यांनी दोन हजार नऊ मध्ये त्यांची एक आठवण सांगितली होती. ती बहुधा एकोणीसशे बावन्नची निवडणूक असावी. या दोघाही तरुण कार्यकर्त्यांनी जनसंघाचा प्रचार केला होता. त्यानंतर निवडणुकीचे निकाल लागले. त्यात अपेक्षेप्रमाणे नवजात जनसंघाचं पानिपत झालं. त्यानंतर अटलजींनी सायकलवर टांग मारली आणि या दोघांनी राज कपूर यांचा फिर सुबह होगी हा चित्रपट पाहिला. तिथून ते पक्ष कार्यालयात परत आले आणि त्यानंतर तिथे अटलजींनी केलेली खिचडी खाऊन हे दोघेही तरुण पुढच्या कार्याला लागले. याच अडवाणींशी vajpayee यांची स्पर्धा असल्याचं म्हटलं जात होतं. इंडिया टीव्हीच्या rajat sharma यांनी एकदा त्यांना असं छेडलं होतं, भाजपा में एक advani का दल है और एक vajpayee का दल है, असं शर्मा म्हणाले. त्यावर क्षणाचीही उसंत न घेता atal ji म्हणाले, मैं किसी दलदल में नहीं हूं, मैं दूसरे के दलदल में अपना कमल खिलाता हूं. अखेर अडवाणींच्या आत्मचरित्राला अटलजींनीच प्रस्तावना लिहिली. प्रौढत्वी निज शैशवास जपणे बाणा कवीचा असे, असं केशवसुतांनी म्हटलंय. विचार आणि आचारातून अटलजींनी प्रौढत्व मिळवलं होतं. मात्र कवी हृदयाच्या साधेपणातून, राजस उदारतेतून आणि निरागस खट्याळपणातून त्यांनी आपलं शैशव कायम राखल्याचा वारंवार प्रत्यय आणून दिला. त्यामुळे त्यांचा द्वेष करणं त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांनाही जमलं नाही. पंतप्रधान असल्यामुळे फक्कडपणाचं जीवन जगता येत नाही याची खंत करणारा हा मऊ मेणाहूनही विष्णुदास होता. म्हणूनच मित्र बदलता येतात परंतु शेजारी बदलता येत नाही यासारख्या त्यांच्या वक्तव्याने लोकांच्या हृदयात स्थान मिळवलं आणि हे स्थान सदैव कायम राहील एवढं मात्र नक्की. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.